सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. बाळू आनंद गारळे,
गारळेवाडी.
गारळेवाडी,
आपली जी आता द्राक्षाची व्हरायटी, द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
S S N.
S S N. किती वय आहे बागेत सर?
ही तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे, आहे की नाही?
चार चार वर्ष झाली
चार वर्षे झाली आणि तिसरं पीक आहे.
तिसरं पीक.
आता सर एका वलांड्यावर झाडांची संख्या जर बघायला गेलो, झाडाची संख्या किती आहे सर इथं?
एका एका मांड्यावर
हां, एका बाजूला, एका झाडाच्या एका वलांड्यावर
पस्तीस कसं की
एका बाजूला पस्तीस आणि त्या बाजूला सत्तर घड आहेत, आहे की नाही?
पस्तीस
मार्केटला सर सत्तर घड ठेवले, ह्या मार्केटचा प्लॉट ना, मार्केटिंगचा, आणि मार्केटिंगला ह्याची साईज जर बघायला तर एकसारखेपणा जास्त आहे.
मार्केटिंगचा.
एवढा माल लोड ठेवल्यानंतर आता बागेचा दिवस किती म्हणला?
आज एकशे एकतीस दिवस झाला.
एकशे एकतीस दिवस, म्हणजे हार्वेस्टिंगला आलाय, तयार झालाय, व्यापारी पण यायला लागलेत.
हो, आला यायला यायला लागली.
एवढा माल लोड ठेवल्यानंतर हार्वेस्टिंगच्या वेळेला काय व्हायला पाहिजे साहेब? खालनं
मम्मी होती पण आपलं तसा अजिबात नाही काय, अजिबात नाही.
झालं नाही. एक तर मनी कुठं आहे का मम्मी?
हे एकही महिने तसा नाही.
अखंड प्लॉटमध्ये किती गुंठ क्षेत्र आहे आपलं?
अखंड प्लॉटमध्ये हे दहा दहा बारा गुंठ असेल की
दहा ते बारा गुंठ. झाडं किती?
साडेचारशे.
चारशे झाडं. अंतर किती झाडं? अंतर किती आहे सर ही?
आठ पाच आठ चार
आठ चार. ही सरीतलं अंतर आठ फूट आहे,
आठ फूट आणि चार फूट
असं चार फूट आहे की नाही? दोन झाडातलं अंतर चार फूट, सरीतलं अंतर आठ फूट.
चार फूट आठ
म्हणजे असं तारा किती लावल्या अशा वलांड्याला? तारा किती अशा वर वर घ्यायला?
पाच पाच आहे.
पाच तारा. म्हणजे बघा बरं, ह्या इथे एक, ही दोन, तीन, चार आणि ही पाच.
एक दोन तीन चार.
पाच म्हणजे असं तिरकं गेलं इकडे वर आणि इकडं असं तिरकं आलं, वाय आहे ना हा.
हम्म.
एवढा आता बघायला गेलो सर, ही पूर्ण कॅनोपी पूर्ण पॅक झालेली आहे, झाले का नाही?
हो हो.
तर तुमच्या हातात जे पान आहे सर, हे कुठलं पान काढलं सर? हे शेंड्याचं पान काढलं.
शेंडेच पण आहे.
ह्या व्हरायटी सर एवढं मोठं पान शेंड्याचं होऊ शकतं का हो?
हो होतं की आता ह्या एक समोरच आहे.
आपलेच झाले.
हो
तर इतर शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण बघायला गेलो, आपल्या भागात द्राक्ष शेती बऱ्यापैकी केली जाते, है की नाही?
हो.
भरपूर प्रमाणात केली जाते. सगळ्यांची अशी कॅनोपी आहे का हो?
नाही नाही होत, नाही होत.
नाही होत. आपली कशी काय झाली?
मग आपली ताकद एस टी वैदिकची ताकद मोठी आहे.
काय असं काय काय वापरलं, कधी कधी वापरलं, जर सविस्तर सांगा सर.
सगळं म्हणजे नेहमीच वापरतो, ज्यावेळी वाटेल ते वापरतो वापरतोच ते.
बर, म्हणजे कधीपासून वापरताय आपण?
हे डॉक्टर पण वापरतोय.
डॉगरेज लावल्यापासून. आणि आता जी साईज बघायला गेलो तर अगदी आकर्षक झालेला आहे, है की नाही?
हो. होय.
तो जो प्लॉट होता अगदी मनी घड सगळा हलत होता, ही मनी एकदम लूज होती.
हम्म.
आता बघायला गेलो सर पूर्ण स्ट्रॉंग झालेलं आहे, है की नाही?
हम्म.
आणि ह्यात सर एक तर मनी असा व्हेरिएशनमध्ये कुठं दिसतो का हो?
नाही नाही वगैरे.
व्हेरिएशन कुठं दिसत नाही का बरं? असं काय पोषण दिलं त्याला?
पोषण म्हणजे Krishamrut, I N P H, S M S आहे, S S M आहे, सॉईल चार्जर, परत क्वालिटी चार्जर.
हम्म हां S S M. बरं, असे बेसल डोस आपले आर एन पी एच, कृषी अमृत आणि एस एस एमचे किती बेसल डोस झाले ह्या वर्षी?
तीन झाले.
कधी कधी दिले हो? गोडी चटणीच्या अगोदर एकदा,
अगोदर एकदा.
खरड चटणी एक.
खरड चटणीला पण वापरलं ह्या वर्षी.
हो, हेच वापरले.
म्हणजे आपण डॉगरेपासून कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू.
या भागात सगळीकडे द्राक्ष शेती आहे, सगळीकडे एवढा माल लोड आहे का हो?
हो,
सगळ्यात पहिला मुद्दा.
नाही, इतका लोड नाही.
नाही नाही का बरं लोड नाही?
माल आहे कमी जास्त, पण इतका लोड नाही.
ह्या वर्षी पावसाळा भरपूर होता,
पण पाव पावसात तर बरंच कुजलं कुजलं गेले म्हणजे काही नाही नाहीच.
कुजलं,
आणि काय काय बागात नाही, वजन सुद्धा येत नाही ते, तरी वजन वजन सुद्धा येत नाही.
जरी माल असला तर त्याचं वजन सुद्धा येत नाही. का बरं? हे समस्या द्राक्ष बागायतदारांसाठी आता दिवसेंदिवस वाढत चालल्यात आणि द्राक्ष शेती कमी व्हायला लागली.
हो
खरं कुठं आहे?
हो
दरवर्षीचं जे द्राक्षाचे रेट होते ते ह्या वर्षी वाढलेले आहेत द्राक्षाचे रेट.
हो
द्राक्ष रेट वाढण्याचं कारण काय हो? माल शॉर्ट झाले आणि ज्या प्रमाणात शेत व्यापाऱ्यांना वजन पाहिजे होतं ते भेटत नाही.
माल शॉर्ट झाला आहे, वजन मिळत मिळत नाही.
आता हे जर आपला घड बघायला गेला, हे जर वजन बघा बरं सर, अंदाज किती असेल, काय वाटतंय तुम्हाला?
चार तीनशे चार चारशे ग्राम तर भरून.
चारशे ग्राम सरासरी बरं का. आपल्याकडे एक तरी घड असा एकदमच बारीक आहे, एकदमच मोठा आहे असं काय का? एकसारखेपणा जास्त आहे, आहे की नाही? तर इतर शेतकऱ्यांना ज्या समस्या बघतो, समस्या द्राक्ष बागेमध्ये समस्या काय आहेत जास्त
आपलं समस्याच काही नाही, काहीच नाही समस्या.
आपल्यात नाहीत हो सर. आपण वैदिक कधी म्हणजे सॉईलच्या टेक्नॉलॉजी सुरुवातीपासून वापरली आणि पहिल्या वर्षापासून वैदिक सगळं वापरले.
सुरुवातीपासून वापरले. हो,
वैदिकमध्ये खरी एवढी ताकद आहे का?
आहे, ताकद आहे.
आहे. बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही नाही, रासायनिक काय ते ते त्यांना वाटत असेल, पण माझं मत असं की वैदिक जर असेल तर इतर विचार करायची गरज नाही काही.
हां हां बर
बाकी म, पोषण होतं ते होतं आहे, पण इतर आजार ते- ते रोगराईचं सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही.
हां नाही. आता द्राक्ष बागेला बघायला गेलो सर, मिलीबग म्हणा, खोडाळी म्हणा किंवा दावणी म्हणा, बुरी म्हणा, अशा बऱ्याच समस्या येतात आणि हवेत म्हणजे फवारण्यावर जास्त खर्च करावा लागतो.
नाही, अजिबात नाही. हो हो, असं काय आपल्याला जाणवत नाही.
हम्म.
फवारणी केली पण इतक्या इतक्या दाट नाहीत.
हां
काहीतरी आठवड्यात नाही कधी दोन चार दिवसात ना.
बर बर. तुमचं वय किती?
मग एकसष्ट.
एकसष्ट वय आहे. आणि ही शेती कोण करते?
मीच.
स्वतः?
हो,
ह्या वयात आता तुम्हाला म्हणजे व्यवस्थित चालता पण येत नाही, म्हणजे असं शिस्ती शिस्तीत चालता तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही औषध कसं मारता, कसं मॅनेज कसं करता हे सगळं
म्हणजे आता हो, जसं तुम्ही बघितलं त्या पद्धतीचं औषध मारतो.
असं लूज असे स्लो मोशनमध्ये?
हो, समस्या
कारण की याला द्राक्ष स्प्रे जास्त मारावी लागत नाहीत. कारण की आता बऱ्यापैकी शेतकरी जर बघायला गेलो की द्राक्ष बागेला वैतागलेले आहेत.
काय वैताग, बागेत यायचं नाही, मग वैताग येत नाही.
हां
मी येत नाही कधी, सकाळ संध्याकाळच असते, मग दिवसभर नसतोच मी इथं.
मस्ता काय करता दिवसभर?
रोजानं जातो कामाला, कामाला जातो.
बाहेर कामाला जाता आणि क्षेत्र आपली शेती कमी आहे, आपल्या बागेत जास्त काम पण नसते, कारण की ह्याला जास्त कामाचं काय एस सी टी वैदिकचं एकदा पोषण दिलं.
ठीक आहे, संपला विषय.
बर, एस सी टी वैदिकच्या पोषणानं असं काय वेगळं पण घडतंय की द्राक्ष बागेतल्या सगळ्या समस्या बंद होत्यात.
केल्यानंतर समजते असं म्हणजे सांगून खरं वाटणार नाही कोणाला.
बर,
जे करतील अनुभव घेतील ते त्यांना समज खर्च हे खर्च येते आहे.
आता पहिल्या वर्षी किती उत्पादन निघालं सर?
यावर्षी साडेचार टन,
साडेचार टन. किती पैसे झाले सर?
एक दीड लाख झाले ते दहा गुंठे.
दीड लाख रुपये झाले दहा गुंठ्याचे. आणि दुसऱ्या वर्षी
वर्षी चार टन,
चार टन. किती पैसे झाले त्याचे?
पावणे दोन लाख.
पावणे दोन लाख रुपये. आणि आता ह्या वर्षी जर बघायला गेलो सर, किती पटीनं माल जास्त?
आठ आठ टन आठ टन आठ टन दहा गुंठे
किती? आठ टन दहा गुंठ्यात. एक एकराचा हिशोब करू आता आपण. आठ आठ चोक बत्तीस टन आहे ना, बरोबर ना माझा हिशोब?
बत्तीस. हो,
हा जर लोड बघायला गेलो, आता व्यापारी पण येऊन गेले, आता व्यापारी यायला लागले ना, किती दिवस झाले व्यापारी व्यापारी?
आज पण सुरुवात केली. आज पण आता पण कोणाला बोलवलं नव्हतं, सांगितलं नव्हतं.
हां
तर आज पण सकाळी मीच एक मणी खाऊन बघितला की मला वाटलं शुगर वाटते, आता बोलूया, काय अडचण नाही.
हां बर बर. ही जर साईज बघायला गेलो, साईज किती आहे सर? काय वाटते राहुल सर? साईज अगदी करंगीचे बोट सुद्धा आहे ना, त्यापेक्षा जाड आहेत अगदी. हे जरा मनी मला सोडून दाखवा बरं, किती साल निघते बघा लांबडी. हार्वेस्टिंगला आल्यानंतर साहेब मनी असा सोला जातो का हो? सहजासहजी असं. हा जर मनी जर केमिकलचा असता तर त्याचं काय झालं असतं?
कुठलं असतं
फुटला असता. साहेब तुम्ही आल्यापासून द्राक्ष खायला लागलाय, कसं वाटतं? टेस्ट काय वाटते हो?
गोड आहे, गोड आहे.
हा गोड आहे की नाही? तुम्ही आपण मार्केटची द्राक्ष आणून खातो का नाही?
हम्म.
एवढ्या टेस्ट असतात का हो?
नाही, आंबट असते ते.
असते. त्यामुळे काय होतंय, एक दोन चार मणी घातलं खाल्लं काय होतंय, पकडतंय.
घसा पकड घसा पकडतंय.
तोंडात घे
तुम्ही येऊन किती वेळ झाले इथं?
बराच टाइम झाला, अर्धा एक तास झाला की.
जवळजवळ तुम्ही एखादा एक अर्धा किलो तरी द्राक्ष खाल्ली असतील, म्हणजे सहजासहज सहज माणूस खाऊ शकते.
खाल्ले, खातो की.
टेस्ट आहे एवढं. त्यात तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं?
हम्म. नाही, काय नाही वेगळं पण जाणवलं.
म्हणजे टेस्टमध्ये काय बदल आहे का?
नाही, बदल नाही.
केमिकलची जे बाहेरची द्राक्षे असतात आणि ह्यात काय बदल काय जाणवला?
केमिकलच्या ते खोकं होतं, ह्यात काय बदल नाही.
म्हणजे गर वगैरे जास्त वाढतोय, क्रंची आहे माल, कुरकुरीत आहे, आहे की नाही?
हां हां हां, कुरकुरीत आहे. हां,
आता मार्केटला आपण जर एखादा घड उचलला तर त्याचं काय होतो, मनी पडतेत
पडते.
गळतेच.
पडतेत का नाही? आता सरांनी अगदी पूर्ण मनी सगळा सोललेला आहे चारी बाजूनं. आणि ह्याचा जर गर बघायला गेलो तर पूर्ण गरेदार आहे. जरा पाठीमागची बाजू दाखवा बरं सर, फिरवून दाखवा. आहे काय कसा गर आहे सर हा? जरा हा मनी फोडून दाखवा आतल्या मधल्या बाजूला चिरामध्ये.
एकही थेंब पाणी पडत नाही.
नाही.
मार्केटमधनं सर एखादा घड आणला आणि जर असा हलवला तर काय होतो, पाणी मनी गळून गळून पडतात आणि पेटीतलं तर काय होतं, नुसतं काड्याच फक्त राहतात हातात.
पाणी पड. हम्म. हम्म.
ह्यात जर कुठला जरी मनी हलवा झ घड हलवला तर एक तर मनी कुठला पडतो का? कुठला पण हलव जरा बघा बरं सर, तुम्ही हलवून बघा बरं, का मी हलवल्यास पडत नाही असं काय आहे काय?
नाही. नाही. नाही.
कुठलाच मनी हलवा, किती पण हलवा, एक ही मनी पडत
नाही नाही.
नाही.
काय? असं काय केलं त्यात, जादू काय आहे यात?
एस एस एमची काय खासियतच आहे.
खासियत आहे एस एस एम. सर आपण दरवर्षी वैदिक वापरत होतो का नाही, ह्या वेळेला एक आपण बेसल डोसमध्ये एक नवीन बदल केलेला आहे.
हो, एस एस एम वापरलं.
एस एस एम वापरलं. किती बेसल डोस दिले एस एस एमची?
दो एस एमचे दोन दिले.
दोन दिली. कितव्या कितव्या दिवशी दिली?
साठव्या दिवशी एक, नव्वदव्या दिवशी.
साठाव्या दिवशी एक दिले, म्हणजे कृषी अमृत आणि आर एन पी एच बरोबर दिल्या.
नव्वद.
हां,
हां.
आणि नव्वदाव्या दिवशी
सेपरेट दिलं.
सेपरेट आणि कृषामृत.
नुसतं एस एस एम दिला,
नाही, कृषामृत.
कृषामृत.
एस एस एम दिला.
S S M.
S S एमचा बदल काय जाणवतो तुम्हाला ह्या वर्षी? काय वेगळं पण काय जाणवलं? म्हणजे आता आपण लहानपणापासून एस टी वैदिक वापरतोच, परंतु ह्या वर्षी एस एस एम दिले, ॲडिशनल दिलं, खर्च आपण ॲडिशनल केला ना, त्यात बेनिफिट काय जाणवलं?
हो हो
आता मागच्या वर्षी तर तुम्ही म्हणाला की चार टन माल निघाला,
हो. यावर्षी मी काय म्हणतोय, आठ टन माल निघणार. मी म्हणतो आठ टन माल निघणार, नऊ जास्त जास्त पण नेऊ शकतो, पण मम्मी कुठंच नाही हे मला विशेष महत्त्वाचं वाटतंय.
हां, एवढा माल लोड असून सुद्धा आता दरवर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी डबलपेक्षा जास्त माल आहे, तरी सुद्धा माल मम्मी कुठेही नाही.
असं सुद्धा जास्त माल आहे. नाही.
एवढा मला होता आहे ना.
हम्म
मला सुरुवातीला म्हणलेलं काय कमी करू ह्यातला.
बर,
नाही म्हणलं काय सध्या नका, पोषण वाढवा.
हां,
ते पोषण वाढवलं, आता बघा हे कसं.
म्हणजे पण ह्या प्लॉटमध्ये आपण लांबड्या व्हरायटीचा माल सत्तर ते पंच्याहत्तर घड आहेत सर. खरं आहे खोटं आहे? सत्तर ते पंच्याहत्तर घर सर फक्त बेदानासाठी ठेवले जातात. किती? मार्केटच्या प्लॉटला ठेवत
नाही.
नाही.
नाहीत. का बरं मार्केटच्या प्लॉटला का ठेवत नाहीत? आणि त्याची क्वालिटी क्वालिटी राहत नाही तशी.
मम्मी मम्मी होती का? मम्मी
खरं आहे खोटं आहे? क्वालिटी नाही राहिल्यामुळे काय होतं, ते माल लूज पडतोय आणि लांबच्या मार्केटला जात नाही.
नाही.
आणि आपला जर आता माल का हार्वेस्टिंगला आलाय तर सुद्धा कसा आहे हो, कडक आहे माल.
कडं काय मला
अजून किती दिवस राहू शकतो आपला माल हा?
अजून अजून वीस दिवस काय होत नाही याला.
काय म्हणला?
अजून वीस दिवस काय होत नाही, काय होत नाही.
काहीच होत नाही. आता जर सरासरी बघायला गेलो सर, द्राक्षे ही पीक असं आहे की नाजूक पीक आहे. दोन चार दिवस मागं पुढं झालं तर ते काय होते, गळून पडतंय किंवा
गळून पडतंय.
बरं, आपला ट्रायल म्हणून बघायचं काय, ह्या वर्षी दीडशे दिवस होऊया. आता एकशे तीस दिवस झाले, आणखी वीस दिवस काय होत नाही, काय सुद्धा होत नाही याला, काय सुद्धा होणार नाही.
हां काही सुद्धा होत नाही. का बरं एवढा विश्वास कसं काय तुम्हाला
हे जे विश्वास नाही आपला, हे सेटिक वैदिकवर विश्वास आहे.
हाय?
नाही काय होणार याला, काय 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 होत नाही.
काहीच होणार नाही. आणि तुम्ही आपण लहानपणापासून आधी ह्याला पोषण चांगलं दिलं, ह्या पैलवान एवढा कुस्ती जिंकणार आहे हे आपल्याला माहीत आहे, है की नाही?
हो.
सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, वैदिक टेक्नॉलॉजी आहे की नाही, आणि त्यात एस एस एमची आता नवीन भर पडली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हो. रामसर म्हणजे एक देवदूत असलेले रामसर आहेत, त्यांच्यामुळे इतकं हे आपण ते इतकं ठामपणे बोलू शकतो मी, आणखी आणखी वीस दिवस थांबू शकतो बागी, कारण त्या त्यांच्या टेक्नॉलॉजी ते पॉवर आहे, माणसाची माणसाची इतकं तावान बोलतो मी.
बर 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 बर. कारण की द्राक्ष शेतकरी सर व्यापाऱ्यांसमोर नतमस्तक होतात की आमचा माल न्या, पैसे नंतर द्या, खरं माल आधी न्या, असं मागं लागतात.
हम्म.
असं आपल्याला काय?
काय काय गरज नाही, ह्यो गेला दुसरा येईल, दुसरा गेला तिसरा येईल, आपण मागायला काय गरज नाही.
हां बर, आपण म्हणजे हमीभाव घेऊ शकतो, गॅरंटेड हमीभाव घेऊ शकतो.
हो हो घेऊ शकतो.
आज मागणी काय रेटनं झाली हो सर?
सत्तर रुपये मागून गेला.
मागितली.
हो,
आपण काय रेट सांगितलंय?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी रुपये किलो रेट सांगितलेला आहे आपण.
किलो. हो,
सत्तर पण मागणी झाली. एकच पहिलेच व्यापारी आले हे, हे नाही, त्यांना हा माल पसंत पण पडला.
पहिलाच व्यापारी. हो,
त्यांची प्रतिक्रिया काय?
काढतो, पण आता रेट नाहीत. मी मस्त माल चांगला, पण ह्याच्यावर आम्ही देऊ शकत नाही,
बर, नाही त्यांना हा माल पसंत पडला.
पसंत पडला.
फायदा खर्चाच्या बाबतीत बचत काय वाटते तुम्हाला?
खर्च का विषय नाही, पण आपण माल एक नंबर झाला, आपण क्वालिटी क्वालिटीच झाली आपली.
बर, आता चार बेसल डोस झाले. आता हा जर व्हिडिओ कुठल्या शेतकऱ्यांना जर बघितला तर ते म्हणा चार बेसल डोस दिले, खर्च वाढला असेल, असे बरेच जणांच्या खाली कमेंट्स येणार. त्याला तुम्ही आत्ताच उत्तर दिलं तर बरं होईल आम्हाला.
खर्च वाढ, खर्च असं किती वाढला, थोडाफार वाढणार खर्च, पण इकडे उत्पादन वाढतंय ना.
उत्पादन डबल पटीने वाढले.
हो,
मागच्या वर्षी चार टन निघाल तर ह्या वर्षी आठ टन.
आठ
एवढं केमिकलमध्ये एवढं डबल रेंज चालते का हो कधी?
नाही, पण मी आठ सात मध्ये आठ प्लस म्हणतोय, मग वर किती काय सांगता येत नाही.
आठ कमीत कमी आठ सांगताय वे, त्याच्यापेक्षा जास्त पण होऊ शकते, होऊ शकते.
हो, आठ आठ प्लस होऊ शकते.
आता आठ टन जर बघायला गेलो तर आज रेट जर सत्तर रुपये जरी विक्री धरली तर पैसे किती झाले हो? सात आठी पाच लाख साठ हजार.
छप्पन साठ हजार
खर्च किती केला हो सर या दहा गुंठ्यासाठी?
टोटल खर्च सत्तर पंच्याहत्तर.
टोटल खर्च चटणीपासून
किती?
खर खर्च
नाही, खरड चटणीपासून धरू आपण, काय अडचण नाही.
पुरा वर्षाचा
सत्तर पंच्याहत्तर हजार गेला पूर्ण वर्ष.
एक लाख रुपये धरू, फवारणी सकट एक लाख रुपये धरू. पाच लाख साठ हजार वजा एक लाख रुपये गेले, किती झाले सर?
चार लाख चार लाख.
चार लाख साठ हजार रुपये नेट प्रॉफिट.
शिल्लक
आणि ही दहा गुंठ्यात सर, एक एकराचं
नाही.
नाही.
नाही सर. शेतकऱ्यांना केमिकलमध्ये एक एकरामध्ये सुद्धा चार लाख साठ हजार रुपये शिल्लक राहत नाहीत.
नाही.
है की नाही?
शेतीशिवाय पर्याय नाही. पोरांनी कुठे किती पोरं कुठे जाऊ द्या उद्या, पण शेतीशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. बरेच शेतकरी म्हणते आता जे तरुण वर्ग जो आहे तो नोकरीकडे पळायला लागलाय, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना नोकरी कुठल्या द्यायच्या, कुठं कोणा कोणाला द्यायच्या
बर
नोकरी नाही द्या, फक्त शेतीच.
बर. आणि आपल्या शेतीमध्ये बदल काय झाले? आता आपण सर चार वर्ष झालं वापरतोय SCT वैदिक, तर मातीमध्ये बदल काय झाले, आमूलाग्र बदल काय झाले?
मग तुम्ही आता हे एक फक्त एकदा तण काढल्यानंतर कुठं कुठं उगवले.
तणाचं पण प्रमाण कमी झालेलं आहे.
हो हो कमी झाले.
आता बघतो सर इथं अगदी कुठंतरी उगवलेलं तण आहे. आणि जमीन जर बघतो सर, जमिनीचे प्रतवारी अतिशय चुनखड आहे.
चुनखड आहे.
चुनखडीच्या रानामध्ये सर मुंग अंगचा कस काय असतो का, मूळचा कस काय आहे का या रानात?
मग तर चुन
अंगची ताकद करली रानात सर मक्का जरी पेरलं तर एक दोन फुटावर येतं आणि त्याला तोरा पडतो, कारण की त्या मातीत अंगची ताकद नसते.
नसते,
आणि ह्या तर द्राक्ष बागेत सर किती ताकद लागते हो?
तर ताकद भरपूर लागते.
लागते है की नाही? तर ही SCT वैदिकनं सगळी ताकद पुरवलेली आहे, है की नाही?
उसवले
तर आपल्या भागातले जे काय द्राक्ष शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर्वांनी वापरावं, रिझल्ट घ्यावा.
हम्म बर. बरेच शेतकरी म्हणतात की SCT वैदिकचे प्रोडक्ट हे महागडे आहेत आणि ही जी युट्यूबला जी व्हिडिओ येतात नाही हे सगळे धादांत खोटे आहेत.
तसं नसतं ते. तुम तुम्ही सगळं वापरायचं होते, थोडे दहा पाच दहा गुंठे वापरून बघा, अनुभव घ्या, नंतर ठरवा.
हां हां बर
पण अनुभव घ्या लगेच एक एक वेळ वापरला लगेच अनुभव नाही, एक दोन तीन दोन तीन डोस द्यावे लागतात एका पिकाला.
बर. म्हणजे जमिनीची किती प्रतवारी खालवली हे माहीत नाही कोणाला, त्यामुळे त्याची काय केले पाहिजे, जो पण प्रतवारी मातीची सुधारत नाही तो पण त्याला पोषण देणं गरजेचं आहे.
माहीत नाही. हो हो, पोषण ते गरजेचं आहे,
बर. काय काय शेतकऱ्यांना लगेच रिझल्ट येतात, परंतु काय काय शेतकऱ्यांना जरा थोडा वेळ लागतो.
कारण त्यांची जे त्यांची प्रतवारी एकदम बिघडलेली होती.
जमिनीची झीज झालेली असते, कारण ही झीज कुणी केलेली? शेतकऱ्यांनीच केलेली आहे. ती भरून काढायची कोणी?
तेच केली
शेतकऱ्यांनीच काढायला पाहिजे. माती काय स्वतः मागते का मला हे द्या ते द्या? नाही, जे देणार ते खाणार आणि जसं खाणार तसं देणार.
नाही.
आता सर आपल्याला सोन्यासारखं एवढं उत्पादन येते, त्याला काय तर सोन्यासारखं दिलं असेल ना?
आता
खरं खोटं आहे तुम्हाला?
नाही, एस एस म्हणजे ते का क्रांतिकारक हायच प्रोडक्ट ते
आहे की नाही? दाणेदार म्हणजे अगोदर शेतकरी सर काय करत होते की कृषामृत सोबत केमिकल दाणेदारचा वापर बऱ्यापैकी दहा वीस टक्के शेतकरी करत होते आणि ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी हे आर एन पी एच असा वैदिकचा बेसोड देत होते, म्हणजे स्पेशली वापरणारे.
करतो ते.
जे आता केमिकल वापरणारे होते त्यांच्यासाठी एक हा एक संजीवनी म्हणजे एक ज- दाणेदारचा एक स्रोत सापडलेला आहे, है की नाही?
हो हो,
म्हणजे ह्यात आपल्याला असं म्हणावं लागेल की केमिकल संपूर्ण बंद केलं तरी चालते,
मग चालते ना ते बंद करायचं. ते मी आता चार वर्ष केमिकल एक चिमट बसून आणलं नाही केमिकल बागेत.
आणलेलं नाही आता आपण आणलेलं नाही, परंतु त्या शेतकऱ्यांच्या ज्यांनी केमिकल वापरले त्यांच्या डोक्यात हे केमिकलचं भूत बसले सर. ते भूत आपल्याला सध्या उतरवायचं आहे.
त्यांनी अनुभव घेतल्याशिवाय त्यांना कसं होतं, त्यांना तसं थोडं सगळं पण थोडं थोडं यूज करून बघा, वापरा.
हां
पण एकदा वापरून नाही चालणार, दोन तीन वेळा वापरलं पाहिजे त्या त्या क्षेत्रात तेवढ्याच.
बर, पूर्ण ताकदीने वापरायला पाहिजे.
मी तुम्हाला अनुभव येईल त्याच्यानंतर का. हो,
आता आपण सर ह्या वर्षी जर उत्पादन ह्या जर वापरलंच नसतं तर काय परिस्थिती झाली असती आपली?
वापरच मग काय तो आलंच थोडंफार, मग काय पण इतका लोड नसता आला. आणि लोड असला तर मग मी दुसरा पर्याय नाही.
हां बर, कारण की आपण जे उत्पादन जे ताकद जी दिलेली ती वैदिकची दिलेली आहे, हे यात सातत्य आहे आपलं बऱ्यापैकी.
हो, सातत्य.
सर आपण हे जे आता मार्केटला सर द्राक्षे जाणार आहेत, आता सरांनी जसं सांगितले की बाबा बाहेरची मार्केटची जी केमिकलची जी द्राक्षे ते अगदी पानचट लागतात, ही अगदी कसं खायला लागते सर? टेस्ट जरा सांगा कशी लागते?
टेस्ट गोड लागते.
गोड लागते, घसा धरत नाही.
नाही
आता हे जर द्राक्षे सर लहान मुलांनी जरी खाल्ली तरी सुद्धा ही आजार पडतील का हो?
तरी धरणार नाही पडणार.
आहे ना. आता ते सर बघा, ते आल्यापासून ते द्राक्षे खातात. तर काय वाटतं तुम्हाला? तुमची मायामती मी तिथल्या इथं मागच्या मागे घड संपवलाय बघा हे, आहे का नाही?
एक नंबर.
काय वाटतं तुम्हाला द्राक्षे, आहे का नाही?
एक नंबर.
आता तुम्ही इतरांच्या द्राक्षीत बागेत सुद्धा जाताय का नाही?
होय.
एवढं द्राक्ष खाता हो कधी?
नाही कधी खात.
हा,
दोन ते तीन द्राक्षाच्या वर खात नाही.
दोन ते तीन द्राक्ष घड नव्हे, मनी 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 तुम्ही जर आका घड संपवला म्हणजे टेस्ट आहे.
घड नाही, द्राक्षेच नुसते. मनी मनी. होय.
काय वाटतं तुम्हाला?
खाल्ला अजून घासाला काय खवखव होते का?
अजिबात नाही.
अजून खावं असं वाटतंय का नाही?
होय.
तुम्हाला मालक काय म्हणणार नाही, काय म्हणणार नाही त्यांना, मग जाताना घड दिला जाईल, काय अडचण नाही. खरं भारी वाटते ना, आहे ना?
होय, एक नंबर.
एवढा माल कधी कुठं त्या प्लॉटमध्ये पाहिला नाही.
बरं, आता ही तुम्ही जिथं उभारलाय नाही तिथं घडाची संख्या जरा मोजा बरं साहेब जरा.
तर हा एक इथं एक रोप आहे, वेल आहे एक, हा एक कांडे आहे, त्याच्यावर एक दोन तीन चार
वेल वेलाची एक कांडी आहे फक्त, ती एक काडी आहे. हा, तर
पाच
पाच सहा हे इथं
आता हे राहू साहेब, ह्या घडाची जरा मला लांबी लांबी जरा दाखवा, पाठीमागे हात लावा जरा.
एवढा
एक फुटभर आहे.
एक फूट घड आहे साहेब त्यो, आहे का नाही?
एवढा
एवढा घड आहे का बरं?
एवढा
काय वेगळं पण काय जाणवतं ह्या प्लॉटमध्ये?
तर एक ग्लो आहे चांगला.
हम्म
आणि ह्यांनी एस टी सीचे वैद्यकीय शेत हे केलं या पूर्ण, कारण बऱ्यापैकी शेतकरी आता आमच्या भागात रासायनिकच यूज करतात, केमिकलचं.
वैदिक हा बर बर,
तर पावसाळ्यात बऱ्यापैकी फ्लॉवरिंग मध्ये पूर्ण माल ही होतोय, गळून जातोय, कुज होते.
गुळ गळ होते, कुज होते.
पण
हा पण प्लॉटमध्ये सर हा पावसाचा फ्लॉवरिंग मध्ये सापडलेला आहे.
हा, पण ह्या प्लॉटमध्ये काय असं वाटत नाही एवढं काय झालेलं असं.
हा, काहीच वाटत नाही, हाय असं सगळं आहे.
हाय असा माल आहे, हाय असा. आणि जरी घड असा हलवला तरी काय गळ काय होत नाही मान्याची, नाहीतर असा
एक खालचा मनी धरा सर आणि ते घड पूर्ण उलटा करा बरं, धरा वडा आणि उलटा करा.
हा, तुटत सध्या नाही, काय सध्या नाही.
मनी धरलाय ना, दांडकं धरलं नाही.
हा मनी धर नाही नाही मनी आहे, लास्टचा मनी धरलाय.
हा मनी धरलाय सर आणि पूर्ण वर केला, ताराला नेऊन टेकवलाय तुम्ही मनी, आहे का नाही?
हा तारला
पूर्ण बेंड झालाय तर त्यातला एक मनी सुद्धा हलत
नाही
नाही.
नाही. वडून काढा बरं ते मनी आता, सहजासहजी निघत.
नाही.
आणि जरी निघाला तर साहेब ते ब्रश ब्रश नाही निघत त्याचा पूर्ण.
तर असा आवाज येतोय कट. हा हाय तेव- हेच तेवढं नाही.
हे बघा, मनीचे शेंडा सुद्धा चिरत नाही. नाही, एवढा क्रंची माल आहे तो, आहे ना?
हा, आणि खायला पण क्वालिटी आहे.
तुम्ही आता खाल्ले का मनी?
हा, आल्या आल्याच खाल्ल्याला मी.
बर
असं खात नाही कारण केमिकल्स असल्यामुळे खात नाही, पण एस टी सीच आहे म्हणून खाल्लं.
बर
कारण की प- राहुलनं एकदा द- हे आणलेलं डाळिंब, तो कोणत्या तरी प्लॉटवरती गेलता तेव्हा दोन डाळिंब घेऊन आलता.
बर हां
एक त्याच्याकडे होतं, घरी घेऊन चाललेला.
बर हां
मग रस्त्यात भेटल्यावर तो मला म्हणला एक डाळिंब घे, बघ क्वालिटी.
हां हां
म्हणलं ते काय क्वालिटी लागत नाही, म्हणलं नको मला.
काय सांगताय?
हा, मग नाही म्हणला तू खाऊन बघ.
हां हां
मग डाएट जिमला जातो ना, डाएट करताना म्हणलं आपलं खाऊन बघावं, तर ते एवढं क्वालिटी लागत होतं ना, मग म्हणलं ते म्हणला रात चल सर येणार आहेत जाऊया.
हां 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 बर.
मग त्याच्यासोबत आलोय मी.
आता तुम्ही इथं आलाय, तुम्हाला इथनं बाहेर जाऊ वाटते का इथं?
नाही, कारण एवढा माल कधीच बघितला नाही मी प्लॉटवर कोणत्याच नाही.
कुठल्याच प्लॉटवर असं बघितलं नाही, एवढा लोड माल आहे.
आमची पण होती बाग, पण केमिकल आणि प- वातावरण इकडं म्हणजे जरा पाणी कमी झालेलं आहे इकडे, तेव्हा आम्ही काढलाय.
हां बर हां हम्म.
आणि तेव्हापासून मी बघतोय, पण एवढा माल कधीच, आता जे वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे आणि ह्या वातावरणात म्हणजे एवढा माल कोणत्याच प्लॉटवर मी बघितला नाही, कोणत्याच.
हां आहे की नाही? आणि ह्या क्वालिटीचा
हा, आणि ह्या क्वालिटीचा नाही.
एवढा लोड माल असून साहेब त्याची क्वालिटी हल्ली का?
नाही, एवढा कोण सध्याच लोड माल ठेवत नाही, ते यांनी ठेवलाय माल.
आणि तो अगदी
आणि पूर्ण साईज म्हणजे एक फुटाला जास्त आहे. हा, झाडाची साईज.
घडाची साईज मोठी आहे. आता ही जर हा जर घड बघायला, हा बाळी घड आहे बघा, हा घड जो आहे हा बाळी घड आहे.
हा हा
बाळी घडाला सर मनी किती लागतात माहिती आहे का? जर हातात धरा, हा पाठीमागून असं धरा म्हणजे आपल्याला सविस्तर कळेल.
हा
शेतकरी मित्रांनी जर हा जर बाळी बघितली तर बाळीला सर बऱ्यापैकी चारच मनी असतात, शेवट पाच मनी येतात.
हा बघ. हा,
ते जर मनी मोजून दाखवा सर मला, शक्य आहे का मोजणं?
एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस आहेत.
पंचवीस.
पंचवीस म्हणे.
केमिकलमध्ये बाळीला पाचच मनी असतात.
हा
कुठल्या जर केमिकलच्या प्लॉटमध्ये गेला तर पाचच मनी आहेत त्या बाळीला.
हा, पंचवीस आहेत.
हे पंचवीस मनी आहेत, म्हणजे किती पट उत्पादन वाढले साहेब? पाचा पाचा पंचवीस, पाच पट उत्पादन वाढले.
पाच पंच पाच पट.
लक्षात आलं का? म्हणजे आपण जे मगाशी गणित केलं तर कमीत कमी चार पट तरी शंभर टक्के वाढवून मिळते, है की नाही?
हा, शंभर टक्के वाढ झाली आहे. हा, आणि त्यात यांच्या श- म्हणजे प्लॉटमध्ये तण हा विषय नाही लय. कुठं तरी आहे तण.
हा, ह्या रिसर्च करण्याची गोष्ट आहे.
हा, कुठं तरी आहे.
आता तुम्ही बारीक लक्ष दिलं सगळीकडे, आहे का नाही?
हा
म्हणजे तणावर पण लक्ष आहे, पिकावर पण लक्ष आहे,
हा, आणि पानं बिन एकदम अशी मोठे आहेत. शेंड्याचं पान जेवढं मागचं ह्याच्यापाशी आहे ना पान, खोडापाशी झाडापाशी आहे, तेवढं शेंड्याचं पान तेवढं मोठं आहे.
घडापाशी जेवढं आहे. हां, काढा बरं तुम्ही एक शेंडाच पण काढा बरं कुठलं पण एक.
आता हे बघा शेंड्याचं आहे इथलं, हे पान बघा केवढं आहे साईज, पूर्ण हातातनं बाहेर आहे.
हम्म. हातात धरा बरं तुमच, आहे का नाही? हात क्रॉस होते बघा तुमचं, होय, आहे का नाही?
हं, हं.
हे हातापेक्षा मोठा आहे.
हातापेक्षा मोठा आहे.
आणि माल हार्वेस्टिंग आल्यानंतर साहेब पानाची एवढी हा ग्रीनरी असते का हो?
नाही.
तुम्ही पण द्राक्ष बाग अगोदर होती का नाही?
हो.
त्याला ज्यावेळेला हार्वेस्टिंगला येतो माल त्यावेळेला ग्रीनरी कशी असते हो?
हा, एकदम अशी डल झाल्यावानी जरा असते, पिवळी असते.
पिवळी असते. पानं आत्ता गळून पडतात का मग गळून पडतात असं होते.
हा, तसं होतंय.
ह्यात साहेब एक तर कुठं पान पिवळं पडले का?
नाही नाही, पूर्ण फ्रेश प्लॉट आहे.
हा,
माती
ही जर टेक्नॉलॉजी जर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरली तर काय होईल, काय वाटतंय तुम्हाला?
प्रत्येक शेतकऱ्यानं वापरली तर रोगराई कमी होईल बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण कमीच होणार आहे.
बरं, हां
आणि जे आजारी पडतात हे ते केमिकलचा आहार पूर्ण बंद होणार.
हां केमिकलचा आहार घेतल्यामुळे सर आता बघायला की घरटी कॅन्सर व्हायला लागलाय.
हा, कारण युरियाचं प्रमाण, युरिया प्रत्येक जण वापरतो, त्याच्यामुळे कॅन्सर हा राहतोच माणसाने.
आणि बर, हां,
प्रत्येका म्हणजे बऱ्यापैकी गावात पाच सहा, प्रत्येक गावात पाच सहा पेशंट आहेत कॅन्सरचे, तर त्याचं प्रमाण कमी होईल.
म्हणजे हे प्रत्येक गल्लीबोळात गल्लीबोळात आता पसरायला लई वेळ लागणार नाही.
हा, लागणार नाही.
आता सहावी सातवीच्या मुलांना जर केस बघायला गेलं तर ती पांढरी व्हायला लागले, हे कशामुळे होतं तो
हा, हे रासायनिक केमिकलचा आहार आणि तो कमी करावा लागेल.
आहे का नाही?
आणि हे एस टी सी वैदिकचा आहे ना, ही शेतीत यूज करून त्याच्याद्वारे उत्पादन घेऊन ते मार्केटला गेलं तर मग ते फायदा होणार आहे, शेतकऱ्याचा पण होणार आहे ना लोकांचा पण होणार आहे, कारण त्यांना ग्राहकांना चांगलं अन्न खायला मिळणार आहे.
हां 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 फायदा होणार, ग्राहकाचा पण होणार. हां हां
पालेभाज्या, हे काय फळभाज्या आहेत हे आता हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे, म्हणजे वैदिक वैदिक आहे, त्याच्यामुळे ही त्रास हा काहीच नाही.
हम्म, हम्म. वैदिक आहे, वैदिक वैदिक हां
नाहीतर केमिकलचं खाल्लं का असं घशात खवखवतं, एक मणी खाल्ला तर परत दुसरा खा वाटत नाही.
हम्म.
कारण मी आल्या आल्याच बघितलं तर मी खात नाही, पण पहिल्यांदा तोडून बघितलं काय झालं नाही, मग दुसरा असा पूर्ण एक घड मी संपवलाय संपवलाय घड.
हम्म. हम्म. संपवलाय. बर,
आणि एवढं म्हणजे असं हिरवगार दिसतोय, पण एवढी शुगर कधी एवढ्या हिरव्यात नसती.
हम्म. हा, शेवटी शेवटी पाणी बंद करावं लागतो, पूर्ण पाणी तोडावं लागतंय.
हा,
आता ह्यांचं पाणी भरलं सर, सरांनी पाणी पण बंद केलेलं नाही अजून.
पूर्ण असं नाही, पूर्ण असं इकडं तर पूर्ण असं पाणी सगळ्या प्लॉटला.
म्हणून सरांचं जर कॉन्फिडन्स बघायला गेलं तर सर अजून म्हणतात की अजून मी वीस ते पंचवीस जरी दिवस द्राक्षे ठेवले, हट्टाने जरी मी थांबलो, मला एवढाच दर पाहिजे तर ते मिळू शकतो, कारण की माल तेवढ्या किपिंग क्वालिटीचा आहे.
हा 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 शकतंय. होय, आणि बऱ्यापैकी मम्मीच असतं, कारण प्लॉट पुढं व्हायचं, शुगर हे झाली का परत जास्त एवढं लोड आहे म्हणल्यावर मम्मी तयार होते.
हां
पण एक सध्या असा मनी की घड कुठला काय नाही की मम्मीचा हे आहे काय असं हे झालेलं आहे.
हां
एक सारखं पूर्ण ह्याकडंच ना त्याकडं पत्र एक सारखा प्लॉट आहे.
आहे का नाही?
आणि एक.
ओके, तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभलं सर?
राहुल खांडेकर.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, नाव राहुल खांडेकर, अ, शॉप झरेमध्ये, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां हां Mobile number?
Mobile number एक्क्याण्णव तीस बारा चोपन्न अठ्ठ्याहत्तर.
Okay, thank you, best of luck sir.
धन्यवाद.